मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक आनंददायक व दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता बातमीचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे बिग ब्रेकिंग न्यूज. कर्मचाऱ्यांच्या बाबतीत आताच्या घडीची मोठी बातमी. बातमीच्या संदर्भात महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित दिनांक 19 जून 2025. बातमीचे शीर्षक आहे, सरकारकडून कर्मचाऱ्यांच्या संदर्भात महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित तर आदेश जारी. जाणून घ्या सविस्तर माहिती. चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. उन्हाळ्याच्या सुट्टीत वरिष्ठ व निवड श्रेणीचे प्रशिक्षण घेणाऱ्यासाठी महत्त्वपूर्ण बातमी. या बातमीच्या संदर्भात शिक्षण उपसंचालक यांचे परिपत्रक निर्गमित दिनांक 17 जून 2025 रोजी परिपत्रक निर्गमित. परिपत्रक निर्गमित करण्याचा विषय कोणता आहे? परिपत्रकाचा फायदा कोणत्या कर्मचाऱ्यांना मिळणार आहे? या संदर्भात उपरोक्त प्रश्नांचे उत्तर जाणून घेण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक पहा. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजच्या माध्यमातून या शासन परिपत्रकाचे स्पष्टीकरण. शासन परिपत्रकाचे संपूर्ण स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करा. तर चला शासन परिपत्रकाचे पुढील प्रमाणे स्पष्टीकरण करूया. वरिष्ठ व निवड श्रेणी सेवा अंतर्गत प्रशिक्षण पूर्ण झालेल्या शिक्षकांच्या खाती अर्जित रजा जमा करण्याबाबत विभागीय शिक्षण उपसंचालक यांच्या मार्फत दिनांक 17 जून 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. सदरच्या शासन परिपत्रकानुसार नमूद करण्यात येते की माननीय आमदार श्री ज मो अभयंकर यांच्या दिनांक 16/6/2025 रोजीचे निवेदनातील पत्रानुसार राज्यातील महाराष्ट्र खाजगी शाळा कर्मचारी सेवा शर्ती नियमावली सन 1982च्या नियम 16(18) अ नुसार एखादा स्थायी कर्मचारी मोठ्या सुट्टीचा हक्कदार असेल असूनही एखाद्या वर्षामध्ये पूर्ण सुट्ट्याचा अथवा त्यांच्या एखाद्या सुट्ट्याचा भाग लाभ घेण्यास प्रतिवर्षी झालेल्या असेल तर त्याबद्दल त्याला पूर्ण सुट्टी न उपभोगलेल्या दिवसाच्या संख्येचे जे प्रमाण असेल त्या प्रमाणात वार्षिक 30 दिवस इतकी अर्जित रजा सी प्रमाणशीर असणाऱ्या संख्येशी इतकी अर्जित रजा अनुज्ञेय होईल अशा प्रकारची तरतूद करण्यात आली आहे. ज्या शिक्षकांनी वरिष्ठ व निवड श्रेणीचे प्रशिक्षण गृहपाठासह पूर्ण केले असल्यामुळे त्यांना सुट्टी उपभोगण्यात प्रतिबंध झाला आणि त्यांच्या खाती अर्जित रजा जमा करण्याबाबत कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आले आणि या बाबतीत शिक्षण निरीक्षण शिक्षणाधिकारी यांच्या प्रती हे परिपत्रक सादर करण्यात आले. महाराष्ट्रातील सर्व विभागामध्ये सर्व शिक्षण उपशिक्षण संचालकाने किंवा संचालक यांनी प्रत्येक विभागामध्ये वेगवेगळे परिपत्रक काढून हा परिपत्रक निर्गमित केले आहे. येथे मी नमुना दाखल फक्त दोन शिक्षण उपसंचालक नाशिक विभाग आणि दुसरा विभाग मुंबई विभाग यांचे मी रायगड मुंबई विभागाचे दोन पत्र दाखवत आहेत. हे महत्वाचे परिपत्रक आहे. असे परिपत्रक प्रत्येक जिल्ह्याच्या शिक्षण विभागामध्ये निर्गमित करण्यात आले आहे आणि ते शिक्षण उपसंचालकाने निर्गमित केले आहे. करिता Active Education YouTube channel मार्फत हा व्हिडिओ व्हायरल करत आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.